Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
हा फोटो.
गाडी चालवायची नाही, काळजी घ्यायची. चालवायची नाही, वाहतुकीचे नियम पाळायचे. ओके.
नववर्षाच्या स्वागतासाठी युवा पिढी सरसावली असून अनेकांनी तयारी जोरात सुरू केली आहे. उल्हासनगर पोलिसांनी नववर्षाच्या स्वागतासाठी नागरिकांच्या सुरक्षेसाठी तगडा बंदोबस्त तैनात केला आहे. परंतु दारू पिऊन वाहन अपघात होऊ नये यासाठी उल्हासनगर वाहतूक पोलिसांनी आज शहाड महामार्गावर जनजागृती केली. 31 डिसेंबर सेलिब्रेशन मस्तीत करा, पण शिस्त पाळा, दारू पिऊन गाडी चालवू नका, असा संदेश यावेळी पोलिसांनी वाहन चालकांना दिला आहे.
आज 31 डिसेंबर 2024 हा आजचा 2024चा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगानं ट्रॅफिक ब्रँचच्या वतीने ड्रंक अँड ड्राईव्ह या शीर्षकाखाली आपण एक मोहीम राबवत आहे की जेणेकरून आम्ही वाहन चालकांना, फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, अशा वाहन चालकांना दारू पिऊन आज गाडी चालवू नये. तुम्ही आज नवीन वर्षाचं स्वागत करा, तुम्ही पार्टी करा, पण दारू पिऊन गाडी चालवू नका, असं मी प्रत्येक आपल्या उल्हासनगरवासियामधील सर्व जनतेला आणि सर्व वाहन चालकांना आवाहन करतो.
सर, काय फाईन लागणार आहे अगर असं पण आढळलं तर?
ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेसमध्ये मोटर व्हीकल ऍक्ट अंडर 10,000 का फाइन है और उनको कोर्ट में भेजा जाता है. उनका गाड़ी भी इधर सीज किया जाता है और गाडी जमा केली जाते आणि त्याचबरोबर त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जातं आणि कोर्टाकडून मिनिमम त्यांना 10,000 रुपयाचा फाईन आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.